मुख्यमंत्रीपद हे संवैधानिक आणि राज्याच्या प्रमुख पदाचा निर्वाह करणारी एक जबाबदारी आहे आणि पुतळ्याच्या नाजूक विषयाच्या अनुषंगानं वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत आणि सगळ्या शासन निर्णयाचा जो आशय आहे तो पुतळ्यांची सुरक्षा आणि मजबूती हा एकंदरीत असणारा आशय आहे. या दोन्हीची शहानिशा मुख्यमंत्र्यांनी हे करणं अत्यंत आवश्यक आहे. कुठेही विटंबनासारखा प्रकरण होणार नाही याकरता सुरक्षा प्रदान करणे, याची काळजी घेणे आणि सोबतच अलीकडच्या काळात पुतळे पडण्या पडण्याची घटना वारंवार घडत आहे, त्यामुळे त्याचे स्ट्रक्चर ऑडिट या दोन गोष्टींची शहानिशा ही मुख्यमंत्र्यांनी करावी. त्यामध्ये काय उणीव असेल तर ती उणीव तात्काळ दूर करावी, त्यामध्ये अधिकची काही तरतूद असेल तर ती त्यांनी करावी. मात्र निवडणुका किंवा राजकीय स्वरूपाच्या या कार्यक्रमाकडे त्यांनी बघू नये. हा महामानवाच्या अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे, हा सार्वजनिक विषय आहे, हा सर्व पक्षीय सर्व जातींचा विषय आहे आणि या प्रश्नाकडे पक्षीय अभिनिवेशामध्ये किंवा राजकीय दृष्टिकोनातून बघणं हे पाप आहे. मला आशा आहे की मुख्यमंत्री या सर्व तांत्रिक आणि प्रशासकीय बाबीची शहानिशा ही करून घेतील तथा पूर्तता करतील व या कार्यक्रमाला ते संपूर्णतः एक अस्मिता स्वरूपातून, सामुदायिक अस्मिता स्वरूपातून बघतील अशी मी अपेक्षा करतो.
पण त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट झालं नसेल तर मुख्यमंत्र्यांनी यावं की नाही यावं?
तांत्रिक गोष्टींची पूर्तता केल्याशिवाय मुख्यमंत्री पदासारख्या माणसाने येऊ नये, त्याची पूर्तता आहे, त्यांच्याजवळ शासन आहे, त्यांनी ता-, ताबडतोबीनं पूर्तता करून घ्यावी. आणि उद्या जर भविष्यात विटंबनासारखे किंवा पुतळ्यांच्या मजबूतीकरणाच्या अनुषंगानं काही प्रश्न उपस्थित झाले तर याला मुख्यमंत्री स्वतः जबाबदार राहतील याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. कारण ते स्वतः जर येत आहेत आणि कुठे पूर्तता जर होत नसेल तर या गोष्टीला मुख्यमंत्री व्यक्तिशः जबाबदार राहतील याची देखील नोंद त्यांनी घ्यावी.